आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जे अधिकारी आपल्याला डेटा तयार करून देतात ते बाबू उन्हाळ्यात सुद्धा आईबापाच्या शेतीवर जात नाहीत. त्यामुळं मला वाटतं की काही शेतकरी प्रतिनिधीला कृपा करून बोलवा आणि सुटाबुटातल्या लोकांनी तयार केलेली विमा योजना त्यांच्या कोटामध्ये ठेवूया आणि शेतकऱ्याच्या शेतावरची पीक विमा योजना आणूया. म्हणजे केंद्राची योजना आपण का रद्द करायला लागलोय? केंद्र द्यायला तयार आहे आणि मग आपला हिस्सा आपण घातला की शेतकऱ्यांना त्या चार टिगर महत्वाच्या आहेत. जर पेरणीच नाही झाली तर उंबरठा उत्पादन घेणार कसं तुम्ही? गारपीट झाली, पीक शंभर टक्के गेलं, उंबरठा उत्पादन घेणार कसं तुम्ही? महापूर आला, माझं रानच वाहून गेलं, मग उंबरठा उत्पादन काय घराचा उंबरा घ्यायचा आहे का? आणि म्हणून मला वाटतं की याबाबत कृषी दिन आज आहे, तुम्ही शेतकऱ्यांना राज्यातला दिलासा द्या की आम्ही केंद्राच्या ज्या चार टिगर आहेत ते राज्य सरकार स्वीकारल आणि त्याच्यावर एक तुम्ही बैठक बोलवा, त्याच्यामध्ये प्रतिनिधी, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आपली भूमिका मांडतील आणि तुम्ही निर्णय घ्यावा असं मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो, कारण शेतकऱ्याला गरज आहे दिलासा देण्याची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.